लावल्यास. पहा, सांग चालू करू का? पहा, जेव्हा दोन घड्याळ दिलेले असतील जेव्हा दोन घड्याळे दिलेले असतील तेव्हा कशा पद्धतीने प्रश्न सोडवायचा? पहा, एक घड्याळ दर तासाला सहा सेकंद पुढे जातो, बरोबर आहे? आणि दुसरं घड्याळ दर तासाला सहा सेकंद मागे पडते, ठीक आहे. पण आणि कधी लावलं ते? आठ वाजता. किती वाजेपर्यंत? सकाळच्या चार वाजेपर्यंत, बरोबर. मग आता एक गोष्ट ध्यानात राहू द्या, ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्या पहिली पद्धत कोणती की आपण याच्या आधी एक घड्याळ लावलेलं पाहिलं, म्हणजे एक घड्याळ दर दर तासाला पाच सेकंद पुढे जाते किंवा मागे पडते, एका घड्याळच काढलं. पण घड्याळामध्ये जेव्हा तुम्हाला फरक विचारलेला असतो तेव्हा फरक म्हणजे दोन घड्याळातली बेरीज करायची असते, त्याला आपण फरक असं म्हणत असतो, ठीक आहे. सो then आता लक्ष द्या, जर तुम्ही असं उत्तर केलं, इथं एका तासाला इथं एका तासाला सहा सेकंद काय करताय ते पुढे जाते, काय करताय पुढे जाते. तर सकाळी पा सकाळी आठ ते चार तास किती होतात? वीस तास होतात. सकाळी आठ ते चार वीस तास होतात. म्हणून तुम्ही काय केलं इथं वीस लिहिलं, ठीक आहे. कारण की प्रश्न काय सांगतो की पा मागे पडते तर सकाळी आठ वाजता दोन्ही घड्याळे बरोबर लावल्यास दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे पहाटे, म्हणजे आज सकाळी लावलं तर उद्या पहाटे, बरोबर आहे. मग आज सकाळी आठ ते संध्याकाळी आठ किती तास होतात? बारा तास होतात. मग संध्याकाळी आठ ते सकाळी चार तास किती होतात? आठ तास होतात. म्हणून असे एकूण वीस तास, म्हणजे तुम्हाला वीस तास कुठून आले हा प्रश्न पडणार नाही. मग इथं आपण तिरपा गुणाकार केला, वीस गुणिला सहा, मग किती होते रे? साई दोन्ही बारा, एकशे वीस सेकंद का मिनिट दिलेले ते सेकंद दिलेले. पहा आता इथं पण सॉरी इकडं नाही, आता दुसरं घड्याळ पहा, आपण हेच घड्याळ दुसरं घेऊ. आता दुसरं बी असंच आहे सेम, इथं पुढं जातं तर इथं काय होतं मागे पडतंय, इथं सुद्धा सेम आहे का नाही. मग इथं सुद्धा उत्तर किती येतंय? एकशे वीस येते. किती उत्तर येतंय? एकशे वीस येते. पहा इथं सुद्धा एकशे वीस आला सेकंद. या दोघांची बेरीज किती होती? दोनशे चाळीस सेकंद. दोनशे चाळीस सेकंद आहे, मिनिटात कन्वर्ट करा, शून्य शून्य कटला, साई चौक चोवीस, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आलं चार मिनिट. फरक कितीचा पडला? चार मिनिट. पण मित्रांनो तुम्हाला हा प्रश्न शॉर्टकट पद्धतीने सोडवायचा असेल तर दोन्ही मागं आणि पुढे दिलेल्याची काय करा, बेरीज करा. दोन्ही आणि मागं आणि पुढे दिलेल्याची बेरीज करा, म्हणजे एवढं लिहायचं काम पडणार नाही. म्हणजे एका तासामध्ये सहा सहा बाराचा फरक पडतो. कितीचा फरक पडतो? बाराचा. आणि बाराचा आपल्याला सगळ्याला कळतंय, त्याच्यामुळे सोपं जातं हे आपल्याला. आणि तास किती आहेत? वीस. पहा मग आता इथं गुणाकार केला, मग बाराचा काय आला पाहिजे आपल्याला? पाडा आला पाहिजे. मग बाराचा पाडा म्हणत असताना बार दोन्ही म्हणजे उत्तर किती आलं? दोनशे चाळीस छेदात साठ, शून्य शून्य कटला, साही चोक चोवीस, म्हणजे उत्तर किती आलं? चार मिनिट. हे काय झालं त्यातला फरक, बरोबर आहे. मग याच्यामुळं हे शॉर्टकट एवढं करायची गरज पडत नाही. ओके.